सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तहसीलदार मधुसूदन बर्गे यांनी संभाजी ब्रिगेडच्या उपोषणामुळे योग्य कारवाई करत वाखरीतील एम आय टीच्या जमीन खरेदी विक्रीतील फेरफार रद्द करण्याचे आदेश दिल्याने या उतार्यावर पुन्हा मूळ मालकाचे नाव लागले. वाखरी येथील पालखी तळ नजीक असलेल्या एम आय टीच्या सोळा एकर जमीन खरेदीत विक्रीच्या व्यवहाराबाबत तहसीलदार यांना दिलेल्या निर्णयावरून वादंग निर्माण झाले आहेत. तहसीलदार मधुसूदन बर्गे यांनी सदर जमिनीचे फेरफार रद्द करण्याच्या दिलेल्या निर्णयावरून तलाठ्यांनी हे उतारे अद्ययावत करीत मूळ मालक रामदास कोंडाजी जाधव यांचे नाव लावले. सदरहू सातबारा उतार्याच्या प्रती येथील संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी रामदास जाधव महाराज यांना दिल्या आणि त्यांचे छायाचित्र व्हायरल केले. उपविभागीय अधिकाऱ्यांसमोर हे प्रकरण सुरू असल्याने न्यायप्रविष्ट बाबींबाबत फारसे बोलणे योग्य होणार नाही असे त्यांनी सांगितले. कुठल्याही जमिनीच्या खरेदीबाबत बारा वर्षांपूर्वी झालेला व्यवहार असा बेकायदेशीर ठरवून मूळ मालकांना या जमिनी परत करता येत नाही. जर एम आय टीच्या विरोधातच निकाल लागला तर ती जमीन फार तर सरकार दरबारी जमा होईल, तथापि ती मूळ मालकांना मिळू शकत नाही. शिवाय हे प्रकरण काही गैरसमज आणि चुकीच्या निकषांद्वारे घडले असून लागलेल्या नोंदी चुकीच्या आहेत असेही एम आय टीच्या सूत्रांनी सांगितले. याबाबत उपविभागीय अधिकारी यांच्यासमोर प्रकरण प्रलंबित आहे.
प्रथम जय जिजाऊ. गेल्या काही दिवसापूर्वी विश्वशांती गुरुकुलचे प्रमुख विश्वनाथ कराड यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या बसवण्याच्या संदर्भामध्ये एक वादग्रस्त विधान केलं होतं. त्याच्यावरती संभाजी ब्रिगेडनं तीव्र आक्षेप घेत पुणे असेल, सोलापूर असेल आणि पंढरपूर असेल या ठिकाणी त्यांच्या संस्थेच्या समोर तीव्र आंदोलन केलेलं चाललेलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही संभाजी ब्रिगेड पंढरपूर तालुक्याच्या वतीनं त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या तक्रारी देऊन आम्ही कारवाई करण्याच्या प्रमुख मागणीसाठी गेल्या सात जानेवारी रोजी माननीय तहसील कचेरी पंढरपूर या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन केलेलं होतं. त्यामधील प्रमुख मागणी त्यांनी जे वाखरी येथील बेकायदा जमीन व्यवहार केलेला आहे तो मूळ मालकाच्या नावे परत व्हावा ही प्रमुख मागणी आम्ही त्या ठिकाणी घेतलेली होती. त्याचबरोबर पंढरपूर पुणे महामार्गावरती बेकायदेशीर संस्थेच्या नावाची एक कमान आहे, त्या कमानीच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही हायवे डिपार्टमेंटकडे लेखी तक्रार केलेली आहे. त्याचबरोबर तिसंगी सोनके टँकचं फाटा क्रमांक एकवीस याच्यावरती त्या संस्थेनं पूर्णपणे अतिक्रमण करून असणाऱ्या संबंधित शेतकऱ्यांच्यावरती अन्याय केलेला आहे. त्याचबरोबर ती पालखी तळाला जे पाणी त्या कॅनलद्वारे येत होतं त्याच्यावरती सुद्धा त्यांनी अन्याय करून तो अतिक्रमण केलेला आहे. त्याचबरोबर उजनी उजवा कालवा फाटा क्रमांक पंचवीस डी वाय ह्याच्यावरती सुद्धा त्यांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी स्विमिंग टँक बांधलेला आहे. अशा वेगवेगळ्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही माननीय तहसील कचेरीसमोर सात जानेवारी रोजी ठिय्या आंदोलन घेतलेलं होतं. त्याला प्रतिसाद देत माननीय तहसीलदार बर्गे साहेब यांनी आम्हाला आमच्या आंदोलनस्थळी भेट देऊन आम्ही तात्काळ ह्या सर्व गोष्टीवरती कारवाई करतो असं आम्हाला त्या ठिकाणी लेखी आश्वासन दिलं. आणि त्याच्यानंतर त्याच ठिकाणी बसून त्यांनी बेकायदा जमीन व्यवहार जे झालेला आहे त्याचा मूळ मालक असणारे श्री तुळशीदास कोंडाजी जाधव, रामदास कोंडाजी जाधव व वाल्मिक कोंडाजी जाधव यांच्या मूळ मालकाच्या नावे सात बारा निघावा असा आदेश काढला. त्याच्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही सातत्यानं पाठपुरावा करून माननीय तलाठी असतील, सर्कल साहेब असतील यांच्याशी सातत्यानं पाठपुरावा करून मागच्या दोन दिवसापूर्वी मूळ मालक असणाऱ्या ह्या सर्व मूळ मालकाच्या नावे त्या संस्थेची पूर्ण संपूर्ण सतरा एकरच्या सतरा एकर जमीन मूळ मालकाच्या नावे लागली. तशा पद्धतीचं आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्या मूळ शेतकऱ्यांच्या हातामध्ये सात बारा देण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या वतीनं केलं. हे सर्व घडत असताना आजही आमची मागणी अशी आहे की त्यांनी पुण्यामध्ये घुमटाच्या बाहेर पुतळा बसवलेला आहे. त्यांनी विधान केलेलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे तत्त्वज्ञानी नाहीत, त्यामुळं आम्ही त्यांचा पुतळा घुमटामध्ये बसवणार नाही, तर त्यांनी घुमटाच्या बाहेर पुतळा बसवलेला आहे. आमची प्रमुख मागणी हीच आहे की तो पुतळा घुमटामध्ये बसला पाहिजे, अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये मग आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारची संधी न देता हायवेवरती बेकायदेशीर कमान असणारे आहेत, आम्ही त्यांच्याशी सातत्यानं संपर्क साधून आहे. त्याचबरोबर एन आर बी सीच्या डिपार्टमेंटशी आम्ही सातत्यानं संपर्क साधून आहे, उजनीच्या डिपार्टमेंटशी सुद्धा सुद्धा आम्ही सातत्यानं संपर्क साधून आहे. इथून पुढच्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड सातत्यानं आंदोलन करून ह्या गोष्टीला न्याय मिळवल्याशिवाय सोडणार नाही आणि लवकरच आम्ही त्यांना इथून चले जाऊचा नारा देऊन त्यांच्या दारामध्ये आंदोलन करणार आहोत.
सर्व अत्याधुनिक सोयींनी सुसज्ज असणारा पंढरपुरातील एकमेव पेडियाट्रिक दातांचा दवाखाना म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. दंत चिकित्सक क्षेत्रातील सर्व शाखेच्या तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा उपलब्ध. येथे दंत आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. सध्याच्या वाढत्या संसर्गजन्य आजारामुळे होणारी मौखिक आरोग्यावर अत्याधुनिक उपचार पद्धती, तसेच प्रत्येक रुग्णांच्या उपचारासाठी नवीन साधने, त्याचबरोबर नवजात शिशु व लहान मुलांच्या दातांची आणि तोंडाची स्वच्छता राखण्यासाठी योग्य मार्गदर्शन, तसेच दातातील कीड टाळण्यासाठी pit and fissure sealant application व फ्लोराईड ॲप्लिकेशन, वेडेवाकडे दातावर योग्य इलाज, तसेच गळूवर विना शस्त्रक्रिया उपचार.
ओठ, जीभ व अंगठा चोखणे यासारख्या वाईट सवयींवर उपचार, त्याचबरोबर दात काढणे, अल्ट्रासोनिक मशीनने क्लिनिंग व पॉलिशिंग करणे, ब्लिचिंग करणे आणि हिरड्यांवरील सर्व उपचार, इम्प्लांटच्या सहाय्याने नसलेला दात बसविणे आणि फिक्स व तात्पुरती कवळी बसविणे, क्लिप बसवून दात सरळ करणे, स्माइलिंग डिझाईन करणे, तसेच अनेक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम असणारे पंढरपुरातील एकमेव हॉस्पिटल म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. आमचा पत्ता औसेकर बिल्डिंग, तनपुरे महाराजांच्या मठाजवळ, स्टेशन रोड, पंढरपूर.